जीव मुठीत घेऊन चढणारी उतरणारी महिला सर्वांची काळजी घेते, पण तिच्या काळजीचं काय? नेमकं तिला काय वाटतं? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
योगातून उजळलेला जीवनदीप म्हणजे नीला दिगंत चंपानेरी. आजच्या धावपळीच्या जीवनात शरीर आणि मनाचं संतुलन राखणं हे मोठं आव्हान ठरत आहे. पण अशा काळातही काही व्यक्ती असतात ज्या समाजाला आरोग्यदायी जीवनाची दिशा दाखवतात. नीला दिगंत चंपानेरी गेल्या 20 वर्षापासून योग शिक्षणाच्या माध्यमातून हजारो लोकांच्या आयुष्यात सकारात्मक परिवर्तन घडवून आणणारी एक समर्पित योग प्रशिक्षक. लायन्स क्लब जुहूच्या माध्यमातून त्यांनी समाजसेवेचं व्रत घेतलं. निरनिराळ्या वयोगटातील लोकांसाठी त्यांनी योग कार्यशाळा घेतल्या, आरोग्य शिबिर आयोजित केली आणि महिलांसाठी विशेष योग प्रशिक्षण कार्यक्रम राबवले. योग ही केवळ एक व्यायाम पद्धत नाही, ती जीवनशैली आहे. समाजासाठी काहीतरी योगदान द्यावं हीच माझी प्रेरणा आहे, असं त्या नेहमी म्हणतात. त्यांच्या अथक सेवेची दखल घेत जागृत समाजसेविका पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. हा पुरस्कार त्यांच्या कार्याचा गौरवच नव्हे, तर अनेकांना प्रेरणा देणारा ठरेल. नीला चंपानेरी यांचा प्रवास एक योगीचा आहे, आत्मिक शांतीपासून समाज कल्याणाकडे नेणारा, आणि हाच प्रवास आज अनेकांच्या जीवनाचा दीपस्तंभ ठरला आहे. त्यांच्या या योगदानाची दखल घेत जागृत महाराष्ट्र 6व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित जागृत सन्मान सोहळा 2025 सन्मान सोहळ्यात जागृत आदर्श समाजसेविका पुरस्कारानं त्यांना अंधेरीच्या मेयर हॉलमध्ये गौरवण्यात आलं. या प्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते विजय पाटकर, आमदार हरुण खान, माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम, दिग्दर्शक दीपक राणे, त्याचबरोबर जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक अमोल शोभा गौतम भालेराव, संचालक सूरज भालेराव, कार्यकारी संपादक पंकज हेलोडे, गजानन बनसोड व लक्ष्मण डांगले उपस्थित होते.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.